हथनूर धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडले हतनूर धरणातून एकोणावीस हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा तापी नदी पात्रात विसर्ग सुरू जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाच्या पानलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हथनूर धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले असून धरणातून एकोणावीस हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा तापी पात्रात विसर्ग सुरू आहे दरम्यान मुसळधार पावसामुळे धरणात अद्यापही पाण्याची आवक सुरू असून पाण्याची आवक वाढत राहिल्यास धरणाचे अजूनही दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता पाटबंधारे विभागाने दिली आहे त्यामुळे तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरोचीफ जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने धरणातील पाण्यात मोठी वाढ झालेली आहे हातनूर धरणाच्या गे जलसाठ्यामध्ये गेल्या चोवीस चोवीस तासात जवळपास तीनशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे त्यामुळे पूर्णा नदीस पूर येऊन हातनूर धरणाचा जो आहे जलसाठा हा वरणगाव तळवेल उपसा सिंचन योजनेकरता दोनशे दहा पूर्णांक पन्नास असा ठेवण्याचा वरिष्ठ कार्यालयाचे आदेश होते तो जलसाठा त्या दोनशे दहा पॉईंट पन्नास मिली सेंटीमीटर एवढ्या पातळीपर्यंत ठेवून येणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात करण्यात येत आहे आता सद्यस्थितीमध्ये हतूर धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडून त्याद्वारे दोनशे अठरा पॉईंट चाळीस सॉरी पाचशे एक्केचाळीस दल गमी एवढा क्युमेक्स एवढा पाणीप्रवाह हा आपला तापी नदीमध्ये सुरू आहे नंतर सकाळी आठ वाजेपासून तर आतापर्यंत पुन्हा जो पाऊस झालेला आहे एकशे बावीस मिलीमीटर हा पूर्ण नदीच्याच याच्यात झालेला आहे पांढरोट क्षेत्रामध्ये त्याच्यामुळे अजून हा विसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे तसे कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधार विभाग व जिल्हा प्रशासनाच्या मार्फत तापी नदीकाठावरील गावांना आवाहन करण्यात येते की नागरिकांनी ह्या तापी नदीच्या पात्रात कुणीही जाऊ नये अथवा त्यांचे चीजवस्तू काही असतील तर त्यांनी त्या उचलून घ्यावे जेणेकरून कुठलीही जीवित व वित्तहानी होणार नाही असे आवाहन करण्यात येत आहे